मम्मा मागे आला तर थांब.
पळू नका, पळू.
चालले हे जवळच येत आहे मम्मा माझ्या. बस पाहिजे आणि तू आम्हाला एसी एसी करून या बसमध्ये बसवते.
मी तर बघायला लागले. ए ये रे.
आम्ही वॅगनार मधून किती जण, तीन दोन पाच सहा सात आठ जण आम्ही वॅगनार मधून चाललोय.
हे जे आहे ना, हे एवढं घासायला लागलं खालनं.
हा दे ना. Hello guys and welcome back to my channel. My name is Anushree आणि आजचा vlog थोडा जास्त स्पेशल आहे कारण आम्ही चाललोय नगरला. नगरला आम्ही ज्या पद्धतीने चाललोय मला पहिली गोष्ट ती दाखवाय हां मला ते दाखवायचं आधी. सो आम्ही नगरला जाण्याचं कारण म्हणजे पशुदादाची एंगेजमेंट आहे नागपूरला. सो आम्ही नगरवरनं नागपूरला जाणार आहे सगळे, तर ते सुद्धा आपण vlog करूया. पण आत्ता मला दाखवायचं आहे की आम्ही वॅगनारमधून किती जण, तीन दोन पाच सहा सात आठ जण आम्ही वॅगनारमधून चाललोय. सो आम्ही कसं चाललोय मला हे दाखवायचं आहे. सगळ्यांनी इकडे बघा, किती जण आहे आपण?
सात जण.
सात जण आहे, सात सात.
एक्स्ट्रा कुठून आणलंय तू?
इकडे इकडे डिग्गी होती, डिग्गीमध्ये डिम्पी आणि श्रेयस बसलेत. आम्ही खाली सामान ठेवलं आणि सीट जॉईन केलंय.
अरे मला योग
त्यानंतर इकडे आरव आणि डुग्गा बसलेत आणि इकडे मी बसली आहे. तर असं सगळं. आणि पुढच्या सीटवरती मम्मी आणि डॅडी बसलेत. मम्मा मम्मीकडे पण भरपूर सामान आहे पुढे.
झालं.
आणि ह्या पद्धतीने आमचा प्रवास चाललाय.
नागपूरला गार असला पाहिजे.
नाही नाही, पण हे फक्त सात गाडीत कोंबलेलं आहे.
लेकिन ये सब क्यों आ रहे हैं यार? तुम लोग क्यों घुस रहे हो? अरे एक दो जन आओ, सबके सब क्यों आ रहे हैं यार?
A few moments later.
एक छोटासा प्लॅन मध्ये चेंज झालाय.
छोटा
छोटा खूप मोठा झालाय.
छोटा नाही, खूप मोठा चेंज झालेला आहे.
आमची गाडी जरा, गाडी काय झाली, गाडी खराब नाही झाली आहे, पण गाडी शॉक अप्सरचा प्रॉब्लेम झालाय, तर ओव्हरवेट झाल्यामुळे मग आम्ही तिघी Rikshaw पकडून आता शिवाजीनगरला चाललोय.
शॉक अप्सरचा प्रॉब्लेम.
सो तिकडून खराडीला चाललोय, तिथून बस करून मग नगरला जाणार आहे.
शिवाजीनगर नाही, खराडी.
आणि बाकी सगळे ह्यांना तिघांना गाडीमध्येच बसवलंय, डॅडींबरोबर ते येणार आहेत. हा प्लॅन आमचा चेंज. आपण ऍक्च्युली खूप दिवसांनी Rikshaw बसलो.
अरे मी लिपस्टिक नाही लावली.
हे नको टाक.
छान दिसतेस का? नको टाकू, फेल्स दाखवायचे नाही एका vlog मध्ये, सगळं चांगलं.
हो, इतने का अब आहे
नाही आठवत
आजा आजा नचले, आजा नचले पिक्चर
बाता. हा
हा कुठला पिक्चर आहे मला नाही आठवत आहे.
होता.
हा हो,
आजा नचलेच नाव आहे ना?
केवढी होती मी?
कसला त्रास दिला होता बापरे.
हा, छोटी होती.
अख्ख्या थिएटर मध्ये डॅडीनी तसं तर दोन दोन वर्ष हो तुला घेऊन बाहेर
पिक्चर नव्हतं बघितलं डॅडींनी. तुला घेऊन बाहेर आले होते, लाईट बंद पडली होती आणि तुला, आणि त्याच्यामुळे थिएटरला जाणंच बंद केलं आम्ही.
ट्रॉमटाईज केलं होतं त्यांनी.
त्याच्या दोन वर्ष नेलंच नाही म्हणजे अजिबात आणायचं.
आणि मग मला वाटतं नो एंट्री बघितला होता ना. नो एंट्री ही ही नव्हती ना तेव्हा?
शांत होती त्यावेळेस ना.
नो एंट्रीला होती मी, मला आठवतं किंचित.
नो एंट्रीला होती का तू? काय माहिती कुठलं तरी बघितलं. आता आम्ही खराडीला उतरलो. इकडे एक बस स्टॉप आहे, या बस स्टॉप जवळ थांबलोय. मे बी इकडे बस थांबतात असं तर रिक्षाला काकांनी आम्हाला सांगितलं, तर इथं उतरवलंय. डॅडी पुढच्या चौकात आमच्यासाठी थांबलेत, कारण त्यांना अचानक इथं गाडी थांबवता आली नाही आणि आम्ही उतरलो इकडे, तर सगळं पुढे मागे झाला, गोंधळ झाला. बघू आता इकडे बस मिळते का कुठली. डॅडी तर गेलेत आता पुढे, हळूहळू ते चाललेत, आम्ही थांबलोय. खूप दिवसांनी असं बस स्टॉपला वगैरे थांबून आपण असं बसनी चाललोय नाही का?
चेहरा बघ माझा किती काळा दिसतो.
माझा पण
नाही ग, तसं वाटतंय, उलट क्लिअर वाटतंय बघ.
आयफोन खराब आहे.
डिम्पी तशी दिसतेय फक्त खराब, बाकी तुझा चांगला दिसतोय.
बघ ना, माझा पण मला ट्रीटमेंटची गरज आहे.
बस पाहिजे.
मी तर बघायला लागले ह्याच्याकडे.
आणि तू आम्हाला एसी एसी करून या बसमध्ये बसवलं.
बसले असं बसले असतं का बिघडलं असतं का?
मम्मीने आम्हाला एसी, आम्हाला लाल परीमध्ये बसवत होती आम्हाला.
गेलो असतो ना. ए अगं गेलो असतो ना कधी बसलो असतो ना.
नाही ग मम्मी, एसी बस पाहिजे, गरम किती होतंय.
जहागीरदार
इकडून तिकडून आम्हाला बोलले की एसी बस, एसी बस, आणि मग आता लाल लाल परीमध्ये बसवायला लागली आम्हाला.
तुला स्प्राईट घेणार का? स्प्राईट घेणार का त्याच्यात?
मजा असते त्याच्यात तर माहितीये का?
जायचं होतं का मग?
मी लहानपणीपासून त्याच्यात बसलेली आहे. बसलो असतो.
जायचंय का?
ए ये रे आणि तो येईल पुढून मधून
<laughs>
गेलं मग.
गेला.
आम्हाला इकडून तिकडून मम्मी मला लाडी गोडी लावते की एसी बसनी जाऊ मला, एसी बसनी जाऊ, आणि अचानक लालपरीमध्ये बसायला लागली की आतमध्ये.
मस्त निवांत प्रवास होईल.
तासाभरात होऊन गेला. तास कसला, अर्धा तासात होऊन गेला.
आणि चांगला पत्र तर आपल्याला असतो तो.
आणि मागच्या वेळेस आपण बसलो होतो ते पाय जाऊ
तिकीट सेमच असतं ना?
नाही नाही,
स्वस्त असेल.
ह्याच ह्याचं फारच कमी नाही.
हेच
हे फ्री आहे मला वाटतं ना प्रवास.
असं नाहीये फ्री आहे, मिनिमल तिकीट असणार ना.
मम्मा
काय घेतलं दाखव,
हे पिस्ता चिक्की आहे का?
दाखव ना.
असेल.
ए अच्छा हे घेतलं का, बरं झालं. हे काय?
चला चला गाडीत जाऊन बसूया.
अच्छा हे घेतलं का?
ते आपण
झाले रात्रीचे सव्वा आठ, अंधार पडलाय आणि आम्हाला खूप जास्त थंडी वाजते खरं तर.
बघू दे चिक्की.
ए अगं कुत्रा आला मम्मी, बघताय बघ. ओके मम्मा मागे आलं ते, थांब थांब ते थांब नाही ते.
पळू नका, पळू
तर आता खूप जास्त <laughs> मी काय बोलत होते मी विसरले. हे जवळच येत आहे मम्मा माझ्या, <laughs> आतमध्ये जाऊन बोलू.
हा बाई.
<laughs> नाही नाही. तर आता आम्ही हॉल्ट घेतलाय इकडे एका हॉटेलवरती आणि ते खूप जास्त थंडी वाजते. जेव्हा पुण्यात आम्ही बसमध्ये बसलो होतो तर इतकं गरम होत होतं, म्हणून आम्ही ए सी बस शोधत होतो.
तो पिस्ता काय येते दे मला.
पण आता नेक्स्ट लेवल थंडी वाजते. सव्वा आठ वाजत आलेत जवळजवळ. काय आहे पिस्ता?
पिस्ता चिक्की
ओ मला पण दे. आणि खूप जास्त उशीर झालाय, नेक्स्ट लेवल थंडी वाजते, खूप हवा सुटली आहे.
नॉर्मल तर ग्रीन कलर टाकला.
डॅडी आमच्या मागेच होते बसच्या,
घे ना बघ, चांगला आहे.
डॅडी पण आम्हाला जॉईन होत आहेत. खूप संघर्ष करून आमचा प्रवास चालू आहे. आम्ही तर ए अगं पडली.
अगं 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 पकड.
<laughs> चिक्की घेतली आम्ही वेगवेगळ्या फ्लेवरची,
म्हणजे काहीच नाही, फक्त कलर टाकलेला, सेमच चिक्की आहे, ग्रीन कलर.
शेंगदाण्याची चिक्की आहे फक्त, कलर आहे. हम्म
ती झाली पिस्ताची.
गार लागतंय.
हा
पोरगी कशी त्यांची कोणाची थांब जरा, प्रत्यक्ष गेल्यावर बघितली पाहिजे. त्यांच्या त्याच गप्पा चालल्या होत्या.
आली बरं का मी झोपायला आहे का, असं झोपले का मान टाकून. पोरीच भेटत नाही आता गावाकडे. आता करणार काय, सगळ्या पोरांना पोरी हवी असती, पण पोरी कमी पडल्यात आता गावाकडचं. पण त्या पोरांना तरी काय करू? मी काय करू त्याचं?
एक आजी आजोबा बसमध्ये या दोघींच्या शेजारी बसले होते. तुझ्या शेजारी आजी बसल्या होत्या ना, आजोबा बसले होते आणि मम्मी शेजारी आजी बसल्या होत्या.
माझ्या शेजारी आजी होत्या, बहुतेक मुलगी शोधतायत ते त्यांच्यासाठी.
तर त्यांचं कॉन्व्हर्सेशन सांगतायत दोघी.
अगं पण माझं विचारलं हो, हे काय हे काय, अरे का विचारताय ते? मला ती माझी मोठी बहीण.
<laughs>
जॉब, अरे जॉब करते, कुठे करते? मला बन का तू काय करते? मला माही अजून फर्स्ट इयर, आताच बारावी झाली होती.
One hour later.
Finally आम्ही उतरलो इकडे स्टँडवरती. डॅडींची गाडी आमच्या मागेच होती आणि अण्णा मामा आला आम्हाला घ्यायला. <laughs>
ज्योतीला आपल्याकडे घेऊ ना मी गाडी.
येते ना.
मग जा ना घेऊन. मग मी तुला
डिस्कशन चाललंय की गाडीमध्ये कोण बसणार आणि टू व्हीलर वरती कोण बसणार, कारण गाडीला आमच्या लोड सहन होत नाही.
अगं तिकडनं कसं घेऊन जाईल मम्मा?
काय कुठे ठरलं शेवट, मी कुठे बसू?
मागच राहू दे.
ते डोक्यावर
टेकली गाडी खाली.
अरे अण्णा
हो ना यार अण्णा मामा, कार्यक्रमाला तू टक्कल कसं काय करू शकतो?
सगळे बसले आम्ही. हे नाही लिटरली एवढं हे जे आहे ना हे एवढं घासायला लागलं खालनं.
हम्म. हा हा,
आम्ही डिक्कीत
हा
अरे ओव्हरलोड झाल्यामुळे.
बसलो होतो, आम्ही डिक्कीत बसलो होतो पप्पा, आम्ही डिक्कीत बसलो होतो.
टायरच फिरायला पुढंच होते, पण हे पाच जण सामान केवढं यार हे.
हा, या गाडी, ही गाडी होय.
हा मग आम्ही कॅम्परच्या
हा,
कुठली गाडी?
पुढं थांबलो साईडला आणि मग उतरले सगळे. श्वास सोडला, सगळी गाडी फुस्स वर झाली.
हो, ओव्हरलोड झाला होता.
गाडी बसली फार गाडी. बरं जा तुझा पप्पाकडे चल,
मी कुठे जाऊ मग?
तू डोक्यावर जा.
तू ये ना इकडं.
चला,
चल बाबा आपण.
हे पण त्याला घेता येईल का पोरांना?
एवढे तिघ जण बसतील का गाडीवर?
दादा म्हणला.
सामान राहू द्यायचं का लगेच घेऊन जायचं?
लगेच घेऊन जायचं. राहिलं तर राहिलं.
अगं पडलंय. लाईट राहू दे ना.
ए लाईट लावा ना दोन मिनिटं.
डुगा लाईट लाव.
ए लाईट लावा ना.
हे
हे काय आणलंय? हे जा ना, हे घेऊन पर्स बिर्स घेऊन दे. ती नाही ठेवायची.
ती नाही घ्यायची, ती राहू दे. माझी पर्स राहिली, थांबा. सीटला पर्स आहे.
ते कप्प्यात काय अजून?
हा मी घेतली आहे माझ्याकडे. फायनली फायनली आम्ही पोहोचलोय खाली. मला बॅक कॅमेराने vlog करायला शिकायचं आहे. <laughs> फायनली एंटर होतोय घरात खूप जास्त संघर्ष केल्यानंतर. <laughs> दे ना, ठेव त्याच्यात.
अरे सांडशी.
परत सांडेल होय. खूप क्यूटचं पान आहे जे आम्हाला अर्धच मिळणार डिम्पीला आणि मला, कारण ते संपलं आता.
आता ते तिकडे त्यातलं पण अर्ध गाडीला जात आहे.
ते डॅडीने अजून एक वाटा झालाय. थोडंसं आण गं मला पण. बाहेर मगाशी जे पान आम्हाला अर्ध मिळणार होतं ते डॅडीने पूर्ण खाल्लं. अगं मला तर
हा हा हा.
फायनली मला मिळतंय. धर धर. अख्खं गुलकंद आहे, वेगळं दिसतंय काहीतरी.
फुगा आहे म्हणून फुगते ना.
एक काम कर, जी गादी खाली घे मग, चल.
हो पळणारी.
आलो पडा ना पटापटा. ऐका ना, अक्का आली वाटल्यास आपण परत खाली येऊ.
भयो. मग झोपायला कसं झालं?
टाकलं मी.
मी म्हणते तुम्हाला मग झोपायला खाली चाललाय.
छान आहे.
नाईट आउट करायची बहुतेक आपल्याला.
त्यांनाच द्यायचं आता.
जाऊ दे, लय आवड आहे.
आम्ही चाललोय झोपायला वरती.
पण चादरी लागते ना अजून पांघरायला, चादरी नाही.
अक्काची वाट बघतोय.
बरं ठीक आहे, वर आलो येऊ.
आत्ता वाजलेत वन फिफ्टीन, पण अक्का अजून पोहोचलेली नाही आहे आणि आम्हाला ॲक्च्युली खूप जास्त झोप पण लागली आहे.
मग किती वाजेपर्यंत येईल अक्का?
आता माहिती नाही, दोन वाजून गेलेत I guess रात्रीचे. अक्का आली आहे खाली, मम्मी गेली आत्ता खाली भेटायला. खूप जास्त झोप आली आहे. आता एकदा अक्काला भेटूया आणि झोपून जाऊया. सो ह्या vlogसाठी इतकंच. Thank you for watching. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्यासाठी खूप खूप thank you. Good night आणि पुढच्या vlogमध्ये नक्की भेटूया. Do like, share and subscribe. Bye bye.